तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा प्रियंका सोगेवाड ह्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला तर आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर भरपूर दिवसापासून एक क्वेश्चन होता, तर मग त्या प्रश्नाचं आपण उत्तर देऊया की ताई तुझं लव्ह मॅरेज झालं का अरेंज मॅरेज झालं? भरपूर जणांचं म्हणणं असं आहे की तुझं लव्ह मॅरेज झालं असेल आणि भरपूर जणांचं म्हणणं असं आहे की तुझं अरेंज मॅरेज झालं. तर माझं अरेंज आहे, लव्ह मॅरेज नाही. आमचं वाटतं लव्ह मॅरेज आहे, पण लव्ह मॅरेज नाही. कारण का भरपूर लोकांना असं कन्फ्यूज राहता की ताई एवढे फ्रीडम वगैरे आहेत म्हणे तुझ्या घरचे, तर मग तुमचं लव्ह मॅरेज असेल. तर तसं काहीच नाही, आमचं अरेंज मॅरेजच आहे. आणि मग दुसरा क्वेश्चन असा आहे की ताई तुझं लग्न कधी झालं? तर माझं लग्न 2020मध्ये झालेलं आहे. आणि 2020मध्ये जेव्हा कोरोना काळ होता लॉकडाऊनचा, त्यावेळेला माझं लग्न झालेलं आहे. म्हणजे लॉकडाऊनच्या याच्यामध्ये पहिलं जेव्हा लॉकडाऊन होतं ना, पहिला काय पहिली लाट जे म्हणता ना, पहिल्या लाटमध्ये माझं लग्न झालेलं आहे. म्हणजे अगोदर ते बघायला आले ते तेव्हा लॉकडाऊन नव्हतं, पण त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नंतर एक दिवसाचं जे लॉकडाऊन होतं ना, त्या लॉकडाऊन पडलं आणि मग नंतर काय लॉकडाऊनच लागून गेलं. तर मग त्याच्या लॉकडाऊनमध्येच लग्न वगैरे झालं माझं. आणि मग तिसरा क्वेश्चन असा आहे की तुझं मूल मग लग्न 2020मध्ये झालं तर मग मूल बाळ वगैरे काय असेल ना? तर हो, मला एक मुलगा आहे 3 वर्षाचा, त्याचं नाव प्रिन्स आहे आणि लाडाने मी त्याला पिल्लू पण म्हणत असते. 3 वर्षाचा आहे आणि एकच मुलगा आहे मला, दुसरा वगैरे काही नाही. आणि भरपूर लोक म्हणतात मग दुसरी प्लॅनिंग वगैरे काही केली का? तर नाही, दुसरी प्लॅनिंग वगैरे आणखी तर काहीच नाही केलेली आणि एवढ्या लवकर नाही पण. आणि मग भरपूर जणांचे क्वेश्चन असे आहे की ताई तू राहते कुठं? तर मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते. आणि आणखी प्रश्न असे आहेत की ताई मग तुझं गाव कोणतं? तर माझं गाव आहे ब्रह्मपुरी, जिल्हा आहे बुलढाणा आणि तालुका आहे मेहकर. भरपूर लोकांना ब्रह्मपुरी माहीत असेल, कारण काय हिवरा आश्रम तिथं जवळच आहे. हिवरा आश्रमला खूप मोठी यात्रा भरते आणि ट्रॅक्टरने म्हणजे एवढी मोठी पंगत राहते की ट्रॅक्टरने वाळायला सुरुवात होती. तर मग भरपूर जणांना माहीत असेल हिवरा आश्रम. आणि ओलांडेश्वर मंदिर पण खूप फेमस आहे तिथं, तर मग भरपूर लोकांना माहीत असेल. आणि जास्त तर आम्ही काही जात नाही. आणि ज्या लोकांना माहीत नसेल त्यांना लोणार सरोवर तर माहीतच असेल, तर मग लोणार सरोवर तिथं जवळच आहे आम्हाला. आणि काही लोकांचे असं पण म्हणणं आहे की ताई तुझं चॅनल कोणतं आहे? तर माझं डेली रुटीनचं चॅनल आहे. डेली रुटीन जे होत राहतं मी अपडेट तुम्हाला शेअर करत असते, त्याच्यामुळे डेली रुटीनचं चॅनल आहे. आणि भरपूर लोक म्हणतात की ताई तुझं चॅनल मॉनिटाईज झालं का? तर माझं चॅनल नाही मॉनिटाईज झालं, आणखी झाल्यावर तुम्हाला नक्की कळवेलच. आणखी आपला वॉच टाईम भरपूर बाकी आहे. आणि फॅमिली मेंबर वगैरे किती आहेत? तर फॅमिली मेंबरमध्ये म्हटलं तर मी ते आणि माझा एक मुलगा, आम्ही असे 3च जण आहोत. आणि त्याच्यामुळे फॅमिली मेंबर म्हटलं तर आम्ही तिघंच जण आहे. आणि मुलगा पण माझ्याजवळ राहत नाही, कारण की तो मम्मीच्या अंगावर आहे लहानपणापासून, त्यामुळे तो जास्त तर आईकडेच असतो माझ्या, म्हणजे माझ्या मम्मीकडेच असतो आणि तो मम्मीकडेच राहतो.
तर मग आणखी काही क्वेश्चन असेल तर विचारा, मी नक्की व्हिडिओद्वारे तुम्हाला आन्सर देईल. आणि चला तर आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. तर आज खूप थंडी होती, सकाळपासून एवढी थंडी होती. 2-3 दिवस झालं थंडी गेली होती, कारण का खूप आभाळ येत होतं, त्याच्यामुळे थंडी एवढी काय वाजत नव्हती. पण काल रात्रीपासून एवढी थंडी होती की आज लाईव्हला यायचं पण मूड नव्हता माझा, काहीच नाही. त्याच्यामुळं आज व्हिडिओ काढायला पण लेट झाला आणि आज व्हिडिओ पण लेटच पोस्ट होतोय, कारण का रोजचा आपला टायमिंग 6 वाजता आहे, पण आज थोडंसं लेट होतंय, कारण का आज खूप थंडी आहे आणि थोडंसं उन्हात येऊन उभं राहावं म्हटलं. आता वाजले सकाळी, संध्याकाळचे 5 वाजलेले आहे, आता कुठं बरं वाटतं थंडी. काय झालं पिल्लू? सीट असं हलतंय का? बरं, आपण फिट करू. नवी सायकल आणली ना तुला, का बरं ती खेळतोय? नवी सायकल आणली ना, ती खेळती ना, खेळू आता ती तुला नाही राहील. तर मग आज खूप उशीर झाला, कारण थंडी असली की काही सुधरतच नाही, काम नाही सुधरत, काय नाही. मग म्हटलं चला एक व्हिडिओ टाकूया, कारण का आपले जे पब्लिक डिमांड आहे, ज्यांचे जे जे क्वेश्चन आहे, आता प्रत्येकाला मी पर्सनल मेसेज नाही करू शकत की बाबा मी इथं राहते असं तसं. त्याच्यामुळे म्हटलं चला व्हिडिओमध्ये एकदा सांगू. अगोदर पण व्हिडिओ काढलेला आहे, पण मग आता ते जुने झाले. आता नवीन सबस्क्रायबर आहे आपले, नवीन फॉलोअर्स आहे, त्यांना माहिती पाहिजे. त्याच्यामुळे मी परत एकदा व्हिडिओ काढते आणि परत एकदा व्हिडिओ टाकते, म्हणजे कसं त्यांना पण माहिती होईल. आणि मग परत परत मी एवढं पॉसिबल नाही ना सांगू. म्हणजे आता जे जुने जुने सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती मी कुठं वगैरे राहते, माझी सगळी स्टोरी त्यांना माहिती आहे. आणि जे नवीन सबस्क्रायबर आहे, जे नवीन फॉलोअर्स आहे, त्यांना आणखी एवढं माहीत नाही. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ होता. आणि आज खूप थंडी असल्यामुळं कामं पण सगळे उशिरा झाले आणि खूप वेळ झोपले मी दुपारी पण, कारण का थंडी असल्यावर मग म्हटलं तर मला उठावंच वाटत नाही. दुपारून झोपले, आता थोडं फ्रेश वाटतंय आणि थंडी पण नाही आहे. थोड्या वेळाने परत संध्याकाळ झाली तर थंडी वाजेल. तर चला, आजचा एवढंच ब्लॉग. चला, आजच्या पुरतं बाय.